गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहरामध्ये हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सोलापूर शहरातील हनुमान नगर येथील पंचमुखी हनुमान भजनी ट्रस्टतर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज काकडा आरती तसंच हरिकीर्तन सादर होणार आहे. मंडळाचे सहसचिव प्रभाकर काशीद, मारुती वळसंकर, दत्तात्रय कामतकर, दिनेश अपराध, हरी लनवडे, हरिभक्तपरायण विनायक पंडित, विनायक डांगे, गोसावी महाराज, क्षीरसागर महाराज, नागेश तांबोळी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सोमवारी हरिभक्तपरायण संतोष महाराज नवले देगाव यांचं कीर्तन झालं. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
साजिरी तेथे माझे हरी वृत्ती राहो, आणि नरकी माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादि माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. आणि अभंगाच्या शिवाचे कळले आम्हा वर्म, यांना जे वर्म कळालं तो वास्तविक पाहता वर्म कशाला म्हणतात, ज्याला आपण ज्ञानोबाची मेट म्हणतो. वर्म गाठ पडली ठकठका त्याचे वर्म जाणे तुका. याच न्यायानं तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म. भगवत प्राप्ती करता काय वर्म आहे तर महाराज सांगतात वर्म ते
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.